सो आत्ता बनवते मी लिंबाचा लोणचं. आणि आत्ता रुद्रांशला मी शाळेत सोडून आले आणि ही रेसिपी आहे ना, मी ही रात्रीच बनवून ठेवलेली आहे. फक्त आता आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजल्याच्या नंतर पण मी तुम्हाला आणि ह्याचं पूर्ण मी ह्याला किती प्रमाण घेतलं किंवा कशी बनवली तर मी ह्याची पूर्ण एक डिटेलमध्ये रेसिपी वेगळी बनवणार आहे. त्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल दोन दिवसामध्ये, कारण एडिट करायला थोडासा वेळ लागतो. तर अगोदर आता लोणचं करून घेते. स्वयंपाक तर सकाळी झालेला आहे, फक्त काय होतं की हा लोणचं बनवताना इथंच थांबावं लागतं, दुसरं काम करताना येते, कारण की हे कधी कधी पातेल्याच्या वरती पण येऊ शकतं. आत्ता मी मगाशी गॅस माझ्याकडून हाय फ्लेमवर होता तर पूर्ण पातेल्याच्या वरती यायला लागलं होतं. पूर्ण याला पाणी जास्त झालं ह्याच्यामध्ये. म्हणजे हा लोणचं आहे, हा इडलिंबू असतं ना मोठं, तर त्या लिंबाचा लोणचं आहे. साधे जे लिंब असतात त्याचा नाही, त्याच्यामुळे ह्याच्यात भरपूर रस आहे. मग थोडासा मला वाटतं वेळ लागेल शिजायला. तर चला आत्ता भांडे वगैरे घासून घेते, कपडे पण राहिलेले आहेत, फरशा पण राहिल्यात आणि मेन म्हणजे देवपूजा राहिली आहे. सगळे कामं राहिलेत. सकाळी एकतर ह्यांचं आवरेपर्यंत बाकीचे सगळे कामं राहत आहेत. हे आठ वाजता ह्यांचं सगळं आवरून दिलं, मग रुद्रांशला दहा वाजता त्याचं सगळं आवरून द्यायचं आणि त्याचं सगळं आवरून दिल्याच्या नंतर मग आमचं हे राहिलेलं काम एक तर लगेच वाजतात, अर्धं काम होत आहे अर्धं नाही. तर तुम्हाला दाखवते मी कसा झालाय, मस्त झालाय. मला तर खूप आवडतो, मी खूप दिवसातनं बनवते. अगोदर मी सारखं बनवायची, पण इथं कसं झालंय लिंबच म्हणजे मला जसे पाहिजे तसे भेटत नाहीत आणि इथं लिंब खूप महाग आहेत आणि मी बनवायचं म्हटलं तर खूप जास्त <laughs> लिंबाचं एकदाच बनवते. तर आत्ता हे एक लिंबू म्हणून, नाहीतर छोटे लिंब असते ना, साठ सत्तर तरी लिंब लागले असते एवढ्या लोणचाला. बघा कसा झाला ते टेस्ट तर आता आत्ताच नाही करता येणार.
बघू शकता मस्त लाल कलर झाला आहे, कारण की मी ह्याला ना जे लाल तिखट वापरलेलं आहे ना ते म्हणजे घरी बनवलेलं नाही वापरलं, डायरेक्ट विकतच आणलं, कारण की जे मी घरी बनवलं होतं ते तिखट संपलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एकतर खडे मसाला मिक्स केलेला आहे आणि काहीमध्ये कांदा लसूण मसाला मिक्स केला आहे. तर मी म्हटलं ह्याच्यामध्ये जर मी खडे मसाला मिक्स केलेला टाकला तर कदाचित लोणचं खराब होऊ शकतो, कारण की मी तसा कधीच नाही बनवला. म्हणून म्हटलं एवढा मोठा बनवायचा तर रिस्क कशाला घ्यायची ना, त्याच्यामुळे मग मी ह्याच्यामध्ये ना फक्त म्हणजे लाल तिखट म्हणजे फक्त मिरचीचं तिखट आहे तेवढंच टाकलं, मसाला वगैरे नाही टाकला. मला वाटत होतं की टाकून बघावं, पण मी आत्ता काय करणार आहे, आता हा तर भरपूर केला म्हणजे हा तर मला बरेच दिवस जाईल. तसा जर करायचा असेल ना तर थोड्या लिंबाचा, म्हणजे हे मोठाले लिंब आहेत ह्याचा एकतर दोन लिंबाचा किंवा एक लिंबाचा जरी केलं असता तरी छान झालं असतं. बघू शकता मस्त छान अजून म्हणजे शिजायला वेळ आहे, किती मोठा रस आहे. आणि मी मला मीठ थोडंसं म्हणजे अजून मला वाटतंय थोडं जास्त असेल म्हणून मी थोडीशी साखर अजून वाढवली ह्याच्यामध्ये, कारण की खराब होऊ नये आणि खायला जास्त मीठ असेल तर परत नाही चांगला लागणार. आणि साखर जर जास्त टाकली तर मग जास्त नाही कळणार आहे की मीठ जास्त आहे की नाही. म्हणजे मला तर तसं अजून नाही सांगता येणार आहे, पण मला वाटतंय कदाचित थोडं मीठ असेल जास्त किंवा नसेल. पण अजून ह्याला आपण ना दहा ते पंधरा मिनटं शिजवून देऊयात, कारण की जी साल आहे ही खूप जाड आहे, ह्याला वेळ लागणार आहे जरा. आणि आत्ता मी डेली ब्लॉग्स तर बनवणारच आहे, पण आत्ता मी म्हणजे रील्स वगैरे बनवते. आणि जी आपलं यूट्यूबचं चॅनल आहे ना, म्हणजे हेच चॅनल आहे सध्या तुम्ही मला ह्या चॅनलवरती बघताय, तर ह्याच्यावर मी अगोदर काय करायची की ज्या इंस्टाग्रामच्या रील्स आहेत त्याच डाउनलोड, म्हणजे ज्या फक्त मी बनवलेल्या आहेत त्याच डाउनलोड करून अपलोड करायची. पण काय झालं की तशाने मॉनिटाईजला पण म्हणतात प्रॉब्लेम येतो आणि मेन म्हणजे व्ह्यूज पण थोडेसे डाऊन आहेत सध्या, हां सबस्क्रायबर पण खूप कमी आहेत. त्याच्यासाठी भरपूर सपोर्ट करा, लवकर आपलं चॅनल मॉनिटाईज होईल. अजून मॉनिटाईज पण नाही झालेलं, म्हणजे अजून आपले हजार सबस्क्रायबर पण नाही आहेत. तर सपोर्ट करा, व्हिडिओ पण शेअर करा, म्हणजे आपले लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील. आणि मेन म्हणजे मी आत्ता मिनी ब्लॉग्स पण आजपासून बनवायला घेणार आहे, तर तुम्हाला ते पण बघायला भेटतील. एक रोजचा एक मिनी ब्लॉग येणार आहे आणि एक मोठा ब्लॉग एक येणार आहे. तर आता अगोदर हे लोणचं शिजवून घेऊया. तुम्ही ना ह्याचा लोणचं कसं बनवताय ना हे पण मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. मी तर असाच बनवते, कारण की मला आंबट गोड तिखट हे मिक्स खूप जास्त आवडतं.
आणि सगळ्यात मेन हा लोणचं शिजला ना तर ह्याला ना गरम अजिबात नाही भरून ठेवायचं, कमीत कमी गार व्हायला मला वाटतं मी आत्ता बनवते तर म्हणजे आता थंडीचं वातावरण आहे त्याच्यामुळे नाही लय वेळ लागणार, नाहीतर मला हे दिवसभर असंच पातेलं ठेवावं लागणार. एकतर झाकण घालता येत नाही, झाकण घातलं तर त्याच्यामध्ये पाणी जाऊ शकतं घामाचं वगैरे, जे ताटाला पाणी सुटतं ना ते, त्याच्यामुळं झाकण पण नाही घालता येणार आहे. आणि असाच हा उघडा कमीत कमी तीन चार वाजेपर्यंत मी असंच ठेवणार आहे. आणि मग पूर्ण थंड, पूर्ण एकदम पूर्ण थंड झाला ना तर भरून ठेवायचं आहे, तर खराब नाही होणार आहे. पूर्ण ही भरणी थोडं भरणी भरून लोणचं झालं आहे. सो मला वाटतंय अजून ह्याच्यामध्ये ना थोडीशी साखर टाकावं लागेल, कारण की मी थोडासा टेस्ट करून बघितला तर साखरच लागत नाही, म्हणजे गोडच लागत नाही. तर आपण ना एवढी म्हणजे एक अर्धा कपच्या थोडी वरी असेल एवढ्याच्यामध्ये परत टाकूया आणि पूर्ण शिजवून देऊयात. आता फक्त आता मिक्स करायचं, आता ह्याच्यामध्ये काहीच नाही टाकायचं. तिखट पण आहे भरपूर, आता मीठ तर असणारच आहे आणि आता साखर पण भरपूर टाकली. फक्त आता आपल्याला काय करायचं, ह्याला मीडियम गॅसवरती छान शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं हे पाक आहे ना हा थोडासा घट्ट होऊ द्यायचा तोपर्यंत शिजवायचा, आणि हा घट्ट झाला की मग लगेच बंद करायचं.